तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत. या लाडक्या बहिणींना यापुढे कधीच मिळणार नाही 1500 रुपये, कारण आलं समोर. लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. लाडकी बहीण योजनेत ऑक्टोबरचा हप्ता देण्यात आला आहे. दरम्यान आता महिला नोव्हेंबरच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. लवकरच नोव्हेंबरचे पैसे देखील महिलांना दिले जातील. दरम्यान याबाबत अधिकृत माहिती समोर आलेली नाही, परंतु आता या योजनेत काही महिलांना पैसे मिळणार नाहीत. या महिलांना मिळणार नाहीत 1500 रुपये. बहीण योजनेत अनेक महिलांना निकषाबाहेर जाऊन योजनेचा लाभ घेतला आहे. त्यामुळे राज्य सरकारने महिलांच्या अर्जाची पडताळणी केली आहे. यामध्ये पडताळणी ज्या महिलांनी नियमाचे पालन न करता 1500 रुपयाचा लाभ घेतला आहे त्यांचे अर्ज बाद केले आहेत. त्यामुळे या महिलांना यापुढे 1500 रुपये मिळणार नाहीत. राज्यातील जवळपास 26 लाख महिलांचे अर्ज बाद करण्याचे असल्याचे सांगितले होते. यामध्ये अनेक सरकारी कर्मचारी असलेल्या महिलांनीही लाभ घेतला आहे, तर अनेक महिलांच्या नावाखाली पुरुषांनी योजनेअंतर्गत पैसे लाटले आहेत. यांच्यावरही कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे ज्या महिलांचे अर्ज बाद केले आहेत त्यांना यापुढे योजनेअंतर्गत एकही रुपये मिळणार नाहीत. यासोबत अनेक महिलांनी खोटे पत्ते देखील दिले आहेत, त्यांचाही लाभ बंद करण्यात आला आहे. राज्य सरकारने अंगणवाडी सेविकाद्वारे महिलांच्या अर्जाची पडताळणी केली होती. महिलांच्या घरोघरी जाऊन छाननी करण्यात आली. यामध्ये ज्या महिलांकडे चारचाकी वाहन आहेत त्यांचाही लाभ बंद करण्यात आला आहे. त्यामुळे ज्या महिलांनी खोटे पत्ते दिले आहेत, तसेच एका कुटुंबातील 2पेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतला असेल त्यांचेही पैसे बंद करण्यात आले आहेत. ब्युरो रिपोर्ट, 85 आवाज.